श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आहे वीस मे, वार सोमवार आणि आज आलेले आहेत सोमप्रदोष. सोमप्रदोष हा आपल्या हिंदू धर्मातील अत्यंत महत्त्वाचा दिवस मानला जातो. जेव्हा प्रदोष हा सोमवार येतो तेव्हा त्या दिवसाला सोमप्रदोष असं म्हटलं जातं. सोमवार हा दिवस भगवान शिवशंकरांना समर्पित आहे आणि सोमप्रदोष हे व्रत जे आहे तर ते देखील भगवान शिवशंकर आणि माता पार्वती यांच्यासाठी केलं जातं. या दिवशी भगवान शिवशंकर यांची पूजा करून काही उपाय देखील केले जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा एक छोटासा उपाय सांगणार आहे. आपल्याला आज सोमप्रदोषच्या दिवशी शिवलिंगावरती फक्त हे असे एक बेलपत्र अर्पण करायचं आहे. हे बेलपत्र अर्पण केल्याने कितीही कठीणातील कठीण इच्छा ही आपली फक्त एक दिवसामध्ये पूर्ण होईल आणि सोबतच सर्व दुःख, संकट, अडचणी, दरिद्री ही संपूर्णपणे नष्ट होऊन आपली प्रत्येक क्षेत्रात अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज आपल्याला हा उपाय सायंकाळी करायचा आहे. सोमप्रदोष म्हणजे प्रदोषकाळी भगवान शिवशंकर यांची पूजा केली जाते. प्रदोषकाळ म्हणजे नक्की कुठली वेळ, तर बघा, सूर्यास्त होण्याच्या चोपन्न मिनिटं अगोदर आणि सूर्यास्त झाल्यानंतर चोपन्न मिनिटं ही जी वेळ असते तर ही प्रदोषकाळ वेळ असते आणि या वेळेमध्येच भगवान शिवशंकर यांची पूजा ही केली जाते. या वेळेमध्ये शिवतत्व हे खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असते आणि या वेळेत आपण उपाय, सेवा, उपासना केल्या तर त्याचा निश्चितच आपल्याला फळ प्राप्त होतं. भगवान शिवशंकर हे अतिशय भोळे दैवत आहेत. त्यांच्यावर आपण एक लोटा जल जरी अर्पण केलं तरीही ते त्यांच्या भक्तांना प्रसन्न होतात. आणि तर या दिवशी आपण विशेष काही उपाय जर केले तर त्या उपायांचं देखील आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होतं आणि म्हणूनच आज मी तुम्हाला हा उपाय सांगणार आहे. सांगितल्याप्रमाणे हा उपाय तुम्हाला प्रदोष काळामध्ये करायचा आहे, सायंकाळी. प्रदोष काळाची वेळ कुठली आहे हे तुम्हाला मी आत्ताच सांगितलेलं आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक बेलपत्र घ्यायचं आहे. बेलपत्र हे तुम्ही तीन पानांचं किंवा पाच पानांचं घेऊ शकतात. बघा, हे बेलपत्र तुम्हाला घेताना अखंड घ्यायचं आहे, कुठेही चिरलेलं, फाटलेलं, किडलेलं असं बेलपत्र तुम्हाला घ्यायचं नाही. ज्या बेलाच्या पानाला एक पान असेल, दोन पानं असेल असं बेलपत्र देखील तुम्हाला घ्यायचे नाही. सांगितल्याप्रमाणे तीन पानाचं किंवा पाच पानांचं बेलपत्र तुम्हाला घ्यायचं आहे. त्याला दांडी असते असं बेलपत्र तुम्हाला घ्यायचं आहे. अगदी तुम्हाला स्क्रीनवरती दाखवलं आहे त्याच प्रकारे तुम्हाला हे बेलपत्र घ्यायचं आहे. आता हे बेलपत्र तुम्हाला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. धुतल्यानंतरनं तुम्हाला थोडंसं चंदन घ्यायचं आहे. चंदन थोडंसं घेतल्यानंतर ना त्यामध्ये तुम्हाला थोडंसं पाणी टाकून त्याची पेस्ट बनवायची आहे. यानंतर ना एखादी काडी घ्यायची आहे आणि त्या काडीच्या साह्याने तुम्हाला त्या बेलाच्या पानावरती एकशे आठ टिपके द्यायचे आहेत. तर या एकशे आठ बिंदी तुम्हाला त्या पानावरती लावायच्या आहेत. आता तुम्हाला या बिंदी म्हणजे हे जे टिपके आहेत तर ते कोणत्या साईडला लावायचे, तर ज्या साईडने त्या पानाचा गुळगुळीत भाग असतो, मऊ भाग असतो, तर त्या साईडने तुम्हाला लावायचे आहेत. आणि यानंतर ना एक तुम्हाला छोटासा कलश घ्यायचा आहे किंवा इतर छोटंसं एखादं भांडं घ्यायचं आहे. प्लास्टिकचं घेऊ नका, इतर कुठल्याही धातू तुम्ही घेऊ शकतात. त्यामुळे तुम्हाला दूध घ्यायचं आहे, गरम न केलेलं कच्चं दूध जे असतं तर ते घ्यायचं आहे. आणि त्या दुधामध्ये तुम्हाला थोडेसे काळे तीळ आणि गूळ टाकायचं आहे. आणि तुम्हाला हे दूध आणि हे जे बेलपान आहे ना हे तुमच्या जवळ असणाऱ्या शिवमंदिरामध्ये जायचं आहे. जिथे कुठे शिवमंदिर असेल छोटं मोठं तिथे तुम्हाला जायचं आणि गेल्यानंतर ना सर्वप्रथम ते दूध तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं. आणि हे जे तुम्ही पान घेऊन गेलेले आहेत ना हे पान तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं. आता अर्पण करताना ज्या साईडने आपण चंदनाचे टिपके दिलेले आहेत तर ती बाजू तुम्हाला खाली करायची आहेत. म्हणजे बघा आपण शिवलिंगावरती उलटं बेलपान अर्पण करतो त्या प्रकारे तुम्हाला हे बेलपान अर्पण करायचं आहे. अर्पण करताना या बेलाच्या पानाची जी दांडी आहे तर ती तुमच्याकडे असायला हवी, अशा पद्धतीने तुम्हाला हे बेलपत्र शिवलिंगावरती अर्पण करायचं. हा जो उपाय मी तुम्हाला सांगितला तर हा उपाय शिवपुराणामध्ये सांगितलेला उपाय आहे. आणि जो व्यक्ती हा उपाय करतो त्या व्यक्तीची मनातली कितीही मोठी इच्छा असेल तर ती इच्छा नक्कीच पूर्ण होते असं म्हटलं जातं. सोबतच हा उपाय केल्याने जीवनातील सर्व दुःख, संकट, अडचणी, दरिद्री ही देखील नष्ट होते. यामुळे तुम्ही हा एक उपाय जो आहे तर तो आज सोमप्रदोषला नक्की करा किंवा पुढचा जो प्रदोष दिवस येईल त्या दिवशीसुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. त्याचबरोबर जर तुम्हाला एखादा आजार असेल, घरामध्ये एखादी आजारी व्यक्ती असेल, भरपूर दिवसापासून तिला दवाखाना चालू आहे परंतु गुण पडत नसेल तर बघा असं म्हणतात की सोमप्रदोषच्या दिवशी आपण जर महामृत्युंजय मंत्राचा एकशे आठ वेळा जप केला तर या जपाने सर्व समस्या दूर होतात आणि व्यक्ती जो आहे तर तो निरोगी होतो. त्यामुळे जर तुम्ही स्वतः आजारी असेल किंवा तुमच्या घरातली एखादी व्यक्ती असेल तर त्या व्यक्तीसाठी तुम्ही आज महामृत्युंजय मंत्राचा एकशे आठ वेळा जप हा नक्की करा.
त्याचबरोबर ज्या व्यक्तीच्या कुंडलीमधला शुक्रग्रह हा कमकुवत असेल, जर आपल्या कुंडलीमधला शुक्रग्रह हा कमकुवत असेल तर बघा आपल्याकडे कधीच पैसा टिकत नाही. आपल्याला सतत आर्थिक अडचणी ज्या आहेत तर त्यांना सामोरे जावं लागतं. शुक्रग्रह हा धनासंबंधित ग्रह आहे आणि म्हणूनच बघा बऱ्याच वेळा असं होतं ना की आपण खूप कष्ट मेहनत करतो परंतु पैसा कुठे येतो आणि कुठे जातो तेच कळत नाही. फक्त कष्ट करतो करतो पण आपली प्रगती जी आहे ना ती त्याच जागेवरती आहे. प्रगती तर होत नाही परंतु पैसा हा येतो आणि जातो कुठे ते आपल्याला कळत नाही. जेव्हा आपल्या कुंडलीमधला शुक्रग्रह हा कमकुवत असतो तेव्हा यासारख्या गोष्टी आपल्यासोबत घडत असतात. म्हणून जर तुमच्याही सोबत अशी समस्या असेल तर तुम्ही प्रदोष व्रत जे आहे तर ते करायला सुरुवात करा. महिन्यातून दोन प्रदोष व्रत येतात तर महिन्यातले दोन्हीही प्रदोष व्रत तुम्हाला करायचे आहेत आणि तुम्हाला भगवान शिवशंकरांची पूजा प्रदोष काळामध्ये करायची आहे. करून पहा, आपल्या कुंडलीतला शुक्रग्रह हा नक्कीच मजबूत होईल, तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळेल आणि तुमच्याकडे लक्ष्मी ही नेहमी खेळती राहील. तर अशा पद्धतीने आपल्याला हे उपाय करायचे आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.